पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा मौजा सुमठाना या ठिकाणी काय झालेलं आहे, M A N M R डीचा रोड बनलेला आहे.
हं.
या रोडने काय झालं, हा झा- रोड झाला उंच आणि जमीन गेली खाली. त्यामुळे काय होऊन राहिलं, प्रत्येक शेतकऱ्याच्या म्हणजे या महादेवरावजी डहाके यांच्या शेतात तर भरपूर एवढं पाणी साचून राहिलं आहे की चार वर्षापासून यांना एकही पैशाचं पीक झालेलं नाही. दरवर्षी ते पेरतात, जुलैमध्ये ऑगस्टमध्ये पाऊस आला का त्यांचं पीक स समाप्त होतो, नष्ट होतो आणि त्यांचं फार नुकसान होते. त्यांना अजूनही कुणीही भरपाई दिलेली नाही. त्याने त्यांनी अनेक वेळा एन एम आर डीकडे अर्ज दिले, तहसीलदाराकडे अर्ज दिले, पण कोणीही त्याच्यावर ॲक्शन घेतलेली नाही.
मौजा सुमठाना परिसरात मागील तीन वर्षापासून रोडचे काम सुरू आहे. रस्ते उंच असल्यामुळे संपूर्ण पाणी हे शेतात जमा होत असून शेतीला तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. परिसरात होत असलेल्या रस्ते बांधकामामुळे शेतकरी हतबल असून मागील तीन वर्षापासून शेतकऱ्याचे नुकसान होत आहे. प्रशासनाने तात्काळ याची दाखल घेऊन रोडच्या बाजूला नाल्या बांधून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा उपोषणाला बसण्याचा इशारा शेतकरी महादेव डहाके आणि इतर शेतकऱ्यांनी दिला आहे.
चार वर्षापासून चालू आहे हे पाणी, कारण रोडचं बांधकाम बरोबर नाही झालं, त्याच्यामुळे नाल्याचे काम बांधकाम करायला पाहिजे, तर माझे नुकसान टळेल आणि पिकाची भरपाई द्यायला पाहिजे शेतकऱ्याला.
तुम्ही काय पिकाची पेरणी केली होती?
सोयाबीनची पेरणी केली होती.
आणि अ, एकाच पावसात हे सगळं झालं का?
एका पावसात मागच्या वर्षी तसंच झालं, त्याच्या मागच्या वर्षी तसंच झालेलं आहे.
तुमचं सरकारला काय निवेदन आहे, काय मागणी आहे?
निवेदन कारण की नाल्याचं बांधकाम करायला पाहिजे ना, रोड बांधला तर नाल्याचे तरी बांधकाम करायला पाहिजे ना. नाल्याचे बांधकाम झालं तर हा पाणी निघून जाईल ना तिकडे न- नाल्यामध्ये.
पंचनामा करायला पटवारी आलेत काय आणि
हो, मागच्या वर्षी आली होती, पटव मॅडम पाठवली होती मागच्या वर्षी, आणि यावर्षी तर पाठवलेच नाही. आता मी तहसीलदाराला पत्रक दिलेलं आहे, आता काय त्याच्यावर नियोजन घेते तर मग समजेन दोन तीन दिवसात.
मागणी काय आहे तुम्हाला?
मागणी कारण नाल्याची मागणी आहे माझी, नाली बनवायला पाहिजे रोडच्या साईडनं, नुकसान भरपाई पाहिजेच ना.
नुकसान भरपाई?
आता शेतीत पिकच नाही ना, काहीच नाही ना.
हे नुकसान कसं झालं का सांगा?
पाण्यामुळे भरपूर, रोडमुळे, रोड उंच ज्याला पाणी जात नाही ना नदीकडे, आणि पाणी पूर्ण तळ्याचं साचून राहते तिथं.
कसं म्हणजे कसं म्हणजे तुमचा परिचय द्या.
माझ्या गुलाबराव डहाके, कोतेवाडा, सुमठाना, एकशे एकशे सहासष्ट सर्वे नंबर.